नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी परशुराम शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. MPSCनं UPSCचा फॉर्मॅट अडॉप्ट केलेला आहे, त्यामुळं जे विद्यार्थी आता MPSCच्या अंतर्गत डेप्युटी कलेक्टर असेल, DYSP असेल, तहसीलदार असेल, नायब तहसीलदार असेल किंवा गट विकास अधिकारी असेल किंवा उपशिक्षणाधिकारी असेल, या असणाऱ्या पदांच्या असणाऱ्या तयारीसाठी आपण जी एक्झाम देतो ती राज्यसेवेची एक्झाम, ज्याला आता आपण नाव म्हणतो महाराष्ट्र राजपत्रित संयुक्त एक्झाम, संयुक्त परीक्षा, ज्यामध्ये पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत या असणाऱ्या स्टेजेसला आपल्याला कॅरी करायचं आहे. तर एक्झॅक्टली ती पद्धत आहे काय? जे विद्यार्थी प्रॉपर कंडिशन्समध्ये UPSC ची तयारी करतायत, ज्यांना DM व्हायचं आहे, यासोबतच IPS व्हायचंय, IAS व्हायचंय, अशा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय करणं अपेक्षित आहे, नेमकं सिलेबस काय आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला गायडन्स मिळणं आवश्यक आहे का, ते गायडन्स कसं अवेलेबल होतंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येत आहे इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी. आणि त्यासाठी आपण घेतोय तो म्हणजेच काय, तर सिलेबस डिकोडिंगचे सेशन्स आपण आणतोय उद्यापासून. उद्या म्हणजेच काय, तर 18 जुलैपासून आपण स्टार्ट करतोय. संध्याकाळी 6 वाजता डेली लाईव्ह फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हे सिलेबस डिकोडिंगचे असणारे सेशन्स पाहता येणार आहेत आपल्या असणाऱ्या UPSC MPSCच्या असणाऱ्या या युट्यूब चॅनलवरती. आणि तुम्हाला पहिलं सेशन असेल या ठिकाणी न्यू पॅटर्न अँड you, Naveen pattern आणि तुम्ही यांचा सहसंबंध कसा आहे, कसा सिलेबस पॅटर्न चेंज झालाय, त्यात कोणकोणत्या मुद्द्यांना जास्त महत्व देणं आवश्यक आहे, या सगळ्यांवरती आपलं डिस्कशन असणार आहे उद्या संध्याकाळी 6 वाजता. 19 तारखेला GS2 चा असणारा पार्ट आपण घेतोय, म्हणजे पॉलिटी, गव्हर्नन्स, सोशल जस्टिस आणि IR हा सिलेबस आपण काय आहे त्याला डिकोड करूया. आणि आपल्याकडे अवेलेबल असणारे रिसोर्सेस म्हणजेच काय असेल तर आता UPSCचा असणारा क्वेश्चन पेपर आहे, त्यालाच थोडंसं आपण ॲज अ रोल मॉडेल म्हणून त्या ठिकाणी समोर आणूया आणि त्याच्या माध्यमातून आपण डिस्कस करूया की आत्ताचा असणारा सिलेबस कशा पद्धतीने आपल्याला अभ्यासणं आवश्यक आहे, तो आपण घेऊया या GS 2च्या अंतर्गत. 20 तारखेला असणार आहे ते GS 1 मध्ये हिस्ट्री, आर्ट अँड कल्चरचा पार्ट, सोसायटीचा पार्ट प्रवीण सर घेऊन येतील, त्याचा असणारा पार्ट तुम्ही पाहू शकता. 21 तारखेला GS 1च्या अंतर्गत जॉग्राफीचे नितीन सर या ठिकाणी कव्हर करणार आहेत, आपल्याला सिलेबस डिकोड करतील. 22 तारखेला GS 3 इकॉनॉमीचा पार्ट आशिष सर घेऊन येतील. 23 तारखेला GS 3च्या अंतर्गतच science and technology, disaster management and internal सिक्युरिटीचा part आपल्याला राजेश सर घेऊन येताना दिसतील. 24 तारखेला GS 4 मध्ये इथिक्स, इंटिग्रिटी आणि ऍप्टिट्यूडचा पार्ट आपल्याला या ठिकाणी सानिया मॅम घेऊन येताना दिसतील. आणि 25 तारखेला आपण घेऊन येतोय इम्पॉर्टन्स ऑफ आन्सर रायटिंग.
25 तारखेला संध्याकाळी 6 वाजता अँसर रायटिंगचा असणारा पार्ट मी घेऊन येईल आणि एक्झॅक्टली अँसर रायटिंगसाठी काय काय करणं आवश्यक आहे या सगळ्या असणाऱ्या पैलूंवरती आपण डिस्कस करूया. तर या असणाऱ्या सिलेबस डिकोडिंगच्या सेशनच्या माध्यमातून UPSC ला आणि MPSC ला आपण उत्तमरित्या समजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. मग चला भेटूया आपण संध्याकाळी 6 वाजता उद्यापासून या असणाऱ्या सिलेबसच्या डिकोडिंगच्या असणाऱ्या सेशनला. ठीक आहे, thank you.